नमस्कार. पुढील पंतप्रधान कोण? योगी आदित्यनाथ. मोदीजी म्हणाले, दोन वर्षांनी उत्तर प्रदेशमध्ये विधानसभा निवडणूक होऊ घातली आहे. एकीकडे विरोधक मोर्चा बांधणी करत असताना दुसरीकडे भाजपच्या गोटात खळबळ उडाली आहे. भाजपच्या शंभर ते एकशे पंधरा आमदारांचे तिकीट कापले जाण्याची शक्यता आहे. जे आमदार गेल्यावेळी भाजपच्या जीवावर निवडून आले आणि आताही तेच करायच्या तयारीत असलेल्या या आमदारांचा नंबर यात आहे. महत्त्वाचे म्हणजे हा आकडा भाजपच्या निम्म्या आमदारांनी एवढा आहे. या आमदाराच्या जागी भाजप दुसऱ्या पक्षातून आलेल्या नेत्यांना तिकीट देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे भाजपच नाही तर सपाच्या भाजपमध्ये येऊ इच्छित असलेल्या आमदारांसमोरही अडचणी वाढण्याची शक्यता आहे. भाजपच्या आमदारासोबतच सपच्या आमदारांनाही भाजप जाताना किंवा गेल्यावर अंतर्गत सर्वेक्षण चाचणी पास करावी लागणार आहे. भाजपला विजयाची हॅट्रिक करायची आहे तर सपा भाजपा विरोधात पीडीएसचा मुद्दा उचलत आहे. यामुळे भाजपने अंतर्गत हालचाली सुरू केल्याचे राजकीय तंत्रज्ञांचे मत आहे. भाजपा लवकरच अंतर्गत सर्वे करण्याची तयारी सुरू करत आहे. प्रत्येक विधानसभा जागेवर भाजपा आपल्या आमदाराचा खरा चेहरा तपासणार आहे. याचसोबत सपच्या ताब्यात असलेल्या जागांवरही तपासणी केली जाणार आहे. लोकसभेला भाजपला मोठा फटका बसला होता. यामुळे विधानसभेला भाजप ताकद नसल्याने आमदारांना बाजूला करण्याची रणनीती आखत आहे. यामुळे घराणेशाहीला देखील बगल देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुढे मोदीजी म्हणाले, योगी आदित्यनाथ यांचा चांगलाच वाटा आहे आणि महाराष्ट्रामध्ये ते खूप वर्चस्व आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केलेल्या मतचोरीच्या आरोपावर निवडणूक आयोगाने ई सी जोरदार प्रयुक्त उत्तर दिले. दिल्लीत पार पडलेल्या एका पत्रकार परिषदेत मुख्य निवडणूक आयुक्त राहुल गांधी यांचे नाव न घेता त्यांना थेट आव्हान दिले. तुम्ही केलेले आरोप निराधार आणि खोटे आहेत. जर तुमच्याकडे त्यांचे पुरावे असतील तर ते सात दिवसात प्रतिज्ञापत्रासह सादर करावे, अन्यथा संपूर्ण देशाची जाहीर माफी मागावी, असे ज्ञानेश कुमार यांनी स्पष्ट केले. राहुल गांधी यांनी गेल्या काही महिन्यात पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केल्याचे दिसत आहे. आयोग भाजपासोबत संगनमत करून मतचोरी करत आहे. यावर ज्ञानेश्वर कुमार म्हणाले की आरोप करणाऱ्याने सत्य ऐकण्याचे धाडस ठेवले पाहिजे. त्यांनी पुढे स्पष्ट केले की निवडणूक आयोगाने कोणत्याही पक्षाला घाबरत नाही. निवडणूक आयोग गरीब, श्रीमंत, महिला, पुरुष, तरुण, वृद्ध आणि सर्व धर्मवर्गातील मतदारांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.